KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
जेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या बोर्डिंगमध्ये शिकून पोलीस उप अधीक्षक पदाला गवसणी घालणारा सरदार नाळे यांच्यासारखा माझा विद्यार्थी राजर्षी शाहू महाराजांचा उल्लेख माझा राजा असा करतो, तेंव्हा मला कार्यसाफल्याचा आनंद मिळतो, असे प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंगराव पवार यांनी येथे बोलताना केले. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने राजर्षी शाहू आदर्श शिक्षक आणि राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार वितरण सोहळा शाहू स्मारक भवनात झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर जयसिंगराव पवार बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अध्यक्ष MB Shaikh, लाचलुचपतविरोधी पथकाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे कानाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे, चंद्रकांत कांडेकरी, DD Patil आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा शाहू स्मारक भवनात झाला. यावेळी डॉक्टर प्रशांत जमने, दैनिक सकाळचे प्रतिनिधी संतोष मिठारी, रुपाली शहा, दीनानाथ कदम, प्राध्यापक अरविंद मानकर, आजम जमादार, गौतम हिरेमठ यांना राजर्षी शाहू विशेष उल्लेखनीय पुरस्कार देऊन, तर संज्योती समुद्रे, मीनाज कुरणे, विजय जाधव, उर्मिला तेली, भाऊसो बोराटे, पूनम पाटील, माधुरी देसाई, जयश्री बुवा, प्रियांका शेळके, मानसिंग दड्डीकर, मानसी भोसले, माणिक कागवाडे आणि शुभ्रा झरेकर यांना राजर्षी शाहू आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक DD Patil, न्यूजशाही न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक नवाब शेख यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्रा. जॉर्ज क्रूज यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे सचिव जावेद मुल्ला यांनी संस्थेच्या 13 वर्षातील वाटचालीची माहिती दिली. DD Patil यांनी आभार मानले. सूत्रसंचालन संदीप मगदूम यांनी केले. संयोजन नवाब शेख, चंद्रकांत कांडेकरी, जावेद मुल्ला, फरीद शेख आदींनी केले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.